दीक्षा ॲपवर आभासी कार्यशाळा किंवा प्रयोगशाळा शोधण्यासाठी आपण दीक्षा ॲपवर लॉग इन करणं गरजेचं आहे. दीक्षा ॲप कशा पद्धतीनं घ्यायचं हे तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता आपण प्रत्यक्षात दीक्षा ॲपवर गेल्यानंतर कशा पद्धतीनं आभासी प्रयोगशाळा शोधायची याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. तर चला पाहूया आभासी प्रयोगशाळा कशा पद्धतीनं शोधायची. दीक्षा ॲपवर आल्यानंतर आपण दीक्षा ॲपला इथे जायचं आहे आणि इथे ज्या भाषा आपल्या तयार झालेल्या आहेत त्याच्यापेक्षा आपण अगोदर इंग्रजी भाषा घेऊन आपण ते पूर्ण पाहायचं आहे. तर सुरुवातीला इथे एक्सप्लोरर, दीक्षा, लॉगिंग असे दोन ऑप्शन आपल्याला मिळतात. यामध्ये आपण एक्सप्लोरर दीक्षा या ॲपला आपण सर्वप्रथम क्लिक करायचे आहे. याच्यात आपल्याला काही चेंजेस करायचे असतील तर आपण इथे चेंजेस करू शकतो. उदाहरणार्थ मी इथे आता महाराष्ट्र स्टेट बोर्ड, मराठी भाषा आणि माझे हे विषय ठेवलेले आहेत. तुम्ही यामध्ये बदल करू शकता. त्यानंतर आपण इथे आल्यावर इथे आपल्याला डिजिटल टेक्स्टबुक आणि कोर्स या पद्धतीनं पाहायला मिळते आणि इथे साईडला व्हर्च्युअल लॅब अशा पद्धतीनं सुद्धा हे पाहायला मिळतं. आता ही लॅब आपण ओपन केलेली आहे. परत एकदा तुम्हाला मी सांगतोय की यामध्ये आपण सुरुवातीला आपल्या होमवर गेल्यानंतर एक्सप्लोरर घेऊन आपण खाली जर आलो तर आपल्याला इथे व्हर्च्युअल लॅब या पद्धतीनं असे तीन ऑप्शन पाहायला मिळतात. याच्यात काही कोर्स आहेत, सेकंडरी कोर्स आहेत. तर इथे आपण व्हर्च्युअल लॅब यामध्ये आपण जाणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला जो कोणता भाग पाहायचा आहे तो आपण इथे पाहू शकतो. म्हणजे या पद्धतीनं आपण हे पूर्णपणे पाहू शकतो. काही भाग याच्यामध्ये दिलेले आहेत, काही भाग दिलेले नाहीत, ते येतच आहेत. आता याच्यामध्ये हॅकिंग हा एक कोर्स, सायन्स आपण इथे एक सायन्स म्हणून एक आहे. उपक्रम, शैक्षणिक उपक्रम कोणकोणते आहेत याबद्दलची माहिती आपण इथे पाहूया. आपण इथे जर गेलो तर आपल्याला इथे उपक्रममध्ये आपल्याला लॉगिंग होणं गरजेचं आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला जॉईन कोर्स करावा लागेल. जॉईन कोर्स केल्यानंतर आपण या कोर्समध्ये किंवा एक्सप्लोअर ऑल म्हणून केल्यानंतर आपण इथे असाइन्मेंटसुद्धा, पण इथे आपल्याला अगोदर कोर्स जॉईन करावा लागेल. जॉईन करण्यासाठी आपल्याला इथे चॅप्टर 1 असेसमेंट जॉईन कोर्स इथे ग्रीन आलेला आहे. आता बघा, पूर्ण माहिती इथं आपली पाहायला मिळते. ईमेल ॲड्रेस याला करेक्ट करायचं आणि don't share घेऊ आपण इथे. आणि आता आपण इथे याला ओपन करूया. या पद्धतीनं जो कोर्स आपण जॉईन केलेला आहे आभासी प्रयोगशाळेमधला तो आपल्याला इथे पूर्ण पाहायला मिळतो. या पद्धतीने संख्याज्ञान, अपूर्णांक संख्या या पद्धतीने आता आपण इथे व्हिडिओ पाहू शकतो. पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान, इयत्ता पाचवी गणित अपूर्णांक या पद्धतीने निर्मिती.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा गणित विषयाचा पाठ पाहणार आहोत. बालमित्रांनो, आपण मागील पाठामध्ये समच्छेद अपूर्णांक म्हणजे काय व त्यांचा लहान मोठेपणा याविषयी माहिती मिळवलेली आहे. आता आपण यापुढचा आपला घटक अपूर्णांक, उपघटक समच्छेद अपूर्णांकांची बेरीज. तर चला मग आज
तुमच्या लक्षात आलं असेल की या पद्धतीने आपण काय करू शकतो की विद्यार्थ्याला डायरेक्ट आपण त्या कोर्समध्ये उपलब्ध करून देऊ शकतो. म्हणजेच हे आपल्याला सोपं जातं आणि इयत्तानुसार ही सर्व काही कोर्सेस आपल्याला इथे उपलब्ध पाहायला मिळतात. कोर्सेस म्हणजे एक प्रकारचा आपल्याला प्रकरण इथे पूर्णपणे पाहायला मिळतात आणि हे मात्र आपण जॉईन करू शकतो. मी ऑल केलं, त्याच्यानंतर इथे कोर्स म्हणून जर आपण केलं तर एकच कोर्स मी इथे जॉईन केलेला तुम्हाला दिसतोय. आपण अनेक कोर्ससुद्धा याच्यामध्ये जॉईन करू शकतो, म्हणजे अनेक कोर्सला आपण जाता आपल्याला येतं. फक्त इथे आपल्याला काय करावं लागतं, जो काही आपला बोर्ड आहे तो निवडायचा. त्याच्यानंतर इथे आपलं मीडियम भाषा कोणती आहे ती निवडायची. त्याच्यानंतर इथे क्लास निवडायचा, त्याच्यानंतर इथे सब्जेक्ट निवडायचा आणि त्याच्यानंतर इथे आपण पूर्णपणे की कोर्स म्हणून आपण इथे उपलब्ध करून घेऊ शकतो. आलं लक्षात? या पद्धतीनं आभासी प्रयोगशाळा याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली पाहायला मिळते किंवा दिलेली आहे. तुम्ही याचा पण उपयोग विद्यार्थ्यांसाठी करू शकता. आलं लक्षात? हे एक मी दुसरं एक उदाहरण घेतले, डाटा प्रोसेसिंग होते आणि इथे काय आहे आपण ते पाहूया. एक्सेल कशा पद्धतीनं वापरलं जातं याच्याबद्दलची माहिती इथे ते पाहायला मिळते.
Data processing. तुम्ही यापूर्वी एक्सेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प तयार केले आहेत. तुम्ही पिकनिकचं बजेट, शाळेचं वेळापत्रक, हजेरी पत्रक वगैरे करून पाहिलं आहे. पण यातील बहुतेक प्रकल्प हे शाब्दिक माहितीवर आधारित होते आणि एक्सेल तर आकडेमोड जलद गतीने करण्यासाठी वापरलं जाणारं साधन आहे. म्हणजेच एक्सेलचा वापर करून बेरीज करणं, सरासरी काढणं, टक्केवारी काढणं वगैरे क्रिया अतिशय सहजतेने व बिनचूक करता येतात. आणि एक्सेलमध्ये पुरवलेल्या माहिती.
आता तुमच्या लक्षात आलं की किती मोठं हा प्रयोगशाळा आपल्याला कामा येते आणि आपण सगळे याच्यातले विज्ञान असो, गणित असो किंवा इतर कुठलेही विषय असो, आपण हे चांगल्या पद्धतीने पाहू शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.